लोणी येथील सराफ दुकानात झालेल्या जबरी चोरीचे गुन्हेगार अटक. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. लोणीतील अजय ज्वेलर्समध्ये पिस्तुलाचा धाक दाखवत 5 सोन्याचे नेकलेस, मोबाईल आणि रोख रक्कम लुटून पळालेल्या टोळीला अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 12 तासात बेड्या ठोकल्या. मुख्य आरोपी बबन भाऊसाहेब घावटे हा कुख्यात सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरीसह तब्बल 15 गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्यासह कृष्णा पोपट गायकवाड यांना ताब्यात घेण्यात आले असून संकेत जाधव व करण खरात हे दोघे फरार आहेत. बेलवंडी फाट्यावर लावलेल्या सापळ्यातून पोलिसांनी आरोपींना पकडताना 7,81,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यात मोबाईल, गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कारचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास लोणी पोलीस ठाण्याकडून सुरू आहे.